सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले, सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी.
कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मंडळी, आता आपण भांबोली, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे आलेलो आहे. आता घाट येत्या 7 तारखेला भांबोली येथे भरणारे घाटामध्ये काळभैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव आणि आज सगळी यात्रा कमिटी इथं आलेली. अंतिम टप्प्यामध्ये घाट तयार झालेला आहे, जवळपास सगळंच काम झालेलं आहे. एका छोटासा आढावा मुलाखत घेतोय. आज कमिटी इथं सगळी उपस्थित आहे. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे आता एक अंतिम टप्प्यामध्ये नियोजन झालेलं आहे, येत्या 7 तारखेला यात्रा चालू होणार आहे, कशा प्रकारे राहणार एक नियोजन सांगा.
आता तसं पाहिलं तर टोकन आमचे 525 झालेले आहेत 3 दिवसा मिळून. तर 170 170 असे 3 दिवसा मिळून आम्ही गाड्या घेतलेल्या आहेत. तर नियोजन असं असणार की 170 गाडा हा पहिल्या दिवशी राहील, दुसऱ्या दिवशी 170, तिसऱ्या दिवशी 170 असं नियोजन असणार आहे. आणि रॅकची सिस्टम पाहिली तर आम्ही PDF तयार केलेली आहे. 7:30 ते 8:30ला 1 ते 10 गाड्या येतील आणि ते 10 गाड्या रॅकमध्ये घेतले जातील. सिस्टम सगळी ही रॅकनुसार नजर असणार आहे. बैलगाडा मालकांनी बरोबर 7:30 वाजता वेळेत हजर राहायचं आहे आणि रॅकमध्ये आपला गाडा आल्याच्या नंतर आपली बैल याच ठिकाणी तयार ठेवायचं आहे. घाटाचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये असून 2 वेळा आम्ही पाणी मारून घाट ठेवलेला आहे. उद्याही पाणी मारून परवा आम्ही घाट परत एकदा रोलिंग करणार आहे आणि सर्व मंडपावाल्यांचं पण काम पूर्णत्वास आलेलं आहे.
एक गावकऱ्यांचं संपूर्ण नियोजन आहे इथं, तर कसं प्रकारे सपोर्ट आहे गावकऱ्यांचा ते सांगा.
गावकऱ्यांचा सपोर्ट पाहिलं तर आम्ही जवळ 2 महिने झाले या घाटामध्ये काम करतो आहोत सगळे ग्रामस्थ. आमच्या गावाचा गाव जरी छोटं असलं तरी आमच्या गावातले ग्रामस्थ आणि तरुण सहकारी कुठलंही गावाचं काम असलं तर एकजुटीने सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन तो कार्यक्रम तडीस नेण्याचं काम करत आहे. आमच्या ग्रामस्थांचा खूप चांगला सपोर्ट आहे, तरुण सहकाऱ्यांचाही खूप चांगला सपोर्ट आहे. गाव जरी आमचं छोटं असलं तरी पण कुठलंही यात्रा असेल, सप्ताह असेल किंवा गावाचं कुठलंही काम असेल तर आमच्या ग्रामस्थांचा आणि तरुणांचा चांगला सपोर्ट असतो.
आता भांबोली इथं यात्रा 7, 8, 9 तारखेला आहे आणि मेगा फायनलचा थरार 11 तारखेला आहे. तर एक येण्यासाठी प्रेक्षकांना कशा प्रकारे यायला एक मार्ग सांगा तुमच्या इकडे.
आता तसं पाहिलं तर आमचा घाट हा 75 मीटरला आहे. एकतर इकडनं पण कोरेगाव फाट्यावरनं खाली आलं तरी पण तो रस्ता इकडनं येतोय. परत वासुली फाट्यावरनं आलं तर इथं इंडोपे चौकामध्ये तिथं आम्ही कमान लावलेली आहे आणि आम्ही गाडी मालकांना तिथलंच लोकेशन टाकणार आहे, कारण तो मोठा रस्ता आहे, जवळजवळ तो पण 60 फुटाचा रस्ता आहे. त्या 60 फुटाच्या रस्त्यात आलं का डायरेक्ट घाटामध्ये येणार आहे. आम्ही सर्व साईडच्या रस्त्यांचं लोकेशन गुगल लोकेशन सर्व जे आपले अखिल भारत बैलगाडा संघटनेचे ग्रुप असतील किंवा पुणे जिल्ह्याचे ग्रुप असतील त्या ग्रुपला लोकेशन सोडून प्रत्येक गाडी मालकांनी त्या लोकेशनवरती घाटामध्ये यायचं आहे.
एक गाडा मालकांसाठी एक थोडी एक नियमाटी सांगा काय राहणार आहे.
आता गाडे मालकांसाठी तसं पाहिलं तर पहिली तर आपल्याकडे प्रॉब्लेम जास्त रॅकचा असतोय, त्यामुळं रॅकचा टायमिंग हा आम्ही 7:30 ते 8:30 केलेला आहे. 10 गाड्यांना या ठिकाणी ती वेळ दिली की बाबा 8:30पर्यंत तुमचा गाडा रॅकमध्ये आलेला पाहिजे. जर तुम्ही 8:30च्या नंतर तुमचा गाडा आला तर तो रॅकमध्ये घेतला जाणार नाही. आणि आमचे 170 गाडी पळाल्याच्या नंतर जर आम्हाला यात्रा कमिटीला वेळ भेटला तर त्या गाडी मालकाला 170 गाडी पळाल्याच्या नंतर पळण्यास संधी दिली जाईल. आणि जर तो गाड्या मालक म्हटला की बाबा नाही आम्हाला पळवायचं, तर आम्ही यात्रा कमिटीने असा निर्णय घेतलेला आहे की त्या गाडी मालकाचं पूर्ण 3000 रुपये डिपॉझिट रिटर्न देऊन त्या मालकाने नाही गाडी पळवला तरी अडचण नाही.
रॅकमध्ये ज्यावेळेस गाडी येतील त्यावेळेस कसं नियोजन असणार आहे?
रॅकमध्ये ज्यावेळेस गाडी येतील त्यावेळेस आम्ही 15 गाडी रॅकमध्ये घेणार आहोत, जेणेकरून बैलगाडा मालकांना आपला गाडा किती नंबरला आहे आणि बैल आणायला वेळ भेटला पाहिजे असं आम्ही 20 गाडी बसतील एवढा रॅक केलेला आहे, परंतु 15 गाडी रॅकमध्ये असणार आहेत. त्यानुसार तिथे 4 कार्यकर्ते असणार आहेत. ज्यावेळेस त्यांचा गाडा आत जाईल, फ्लेक्स लावला जाणार आहे रॅक शेजारी. समजा 5 नंबरचा गाडा आतमध्ये गेला तर त्या 5 नंबरच्या गाडीला टिक करून तो पुढला गाडा रॅकमध्ये येईल. नंतरचा म्हणजे 6 नंबरवाला गाडा त्यानंतर त्या गाडी मालकाला म्हणजे कुणाला असं वाटणार नाही की आपलं बाबा यांनी मध्ये गाडा घेतलेला आहे. पूर्ण जी टोकनची फ्लेक्स लावलेला आहे त्यानुसारच सगळे गाडी आतमध्ये घेतले जातील.
अजून कोण बोलतो?
बोला ना.
बक्षिसांचं एक सांगा. बक्षिसांचं स्वरूप कशा प्रकारे राहणार आहे? मेगा फायनल आणि फायनलचा एक थरार आहे मोठा, आणि एक तिसऱ्या वर्षाला तुम्ही एक मोठं बक्षीस ठेवलेले, तर एक बक्षिसांचं स्वरूप कसं आहे तुमचं?
आता तसं पाहिलं तर प्रथम क्रमांकासाठी 1,51,000 रुपये आम्ही ठेवलेले आहे. द्वितीय क्रमांकासाठी 1,11,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 71,000 रुपये ठेवलेले आहेत. हे येण्याप्रमाणे 3 क्रमांकासाठी बक्षीस ठेवलेलं आहे. तसेच 4 दिवसामध्ये जी सर्वात आतून बारी येईल त्या बारीसाठी आम्ही 51,000 रुपये ठेवलेले आहेत. प्रथम क्रमांकाच्या फायनलसाठी मेगा फायनल आणि फायनलसाठी ट्रॅक्टर ठेवलेला आहे. द्वितीय क्रमांकासाठी हे ट्रॅक्टर ठेवलेला आहे. तृतीय क्रमांकासाठी बुलेट ठेवलेला आहे आणि चतुर्थ क्रमांकासाठी 2 टू व्हीलर, पंचम क्रमांकासाठी 2 टू व्हीलर, सहाव्या क्रमांकासाठी 2 टू व्हीलर, सातव्या क्रमांकासाठी 2 टू व्हीलर आणि आठव्या क्रमांकासाठी LCD TV. आणि तिसऱ्या वर्षासाठी जे 84 बाऱ्या आमच्याकडे तिसऱ्या वर्षी झालेल्या आहेत त्या गाड्या त्यांच्यासाठी ट्रॅक्टर ठेवलेला आहे.
घाटाची धावपट्टी चांगली आहे, वरती आळं कसं आहे एक सांगा, कारण भरपूर जण म्हणतात आळं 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 कसं आहे भांबोलीचं?
तसं पाहिलं तर आमच्या घाटाची धावपट्टी ही खूपच चांगली आहे. आणि तुम्ही आळं जर म्हटला तर मला वाटतं की आपल्या तालुक्यामध्ये प्रथमच भांबोली गावच्या घाटाचं आळं हे पूर्ण आम्ही RCCमध्ये बांधलेलं आहे. घाटाच्या आळ्याची हाईट ही 6 फूट आहे आणि आळ्याचा जर परिसर पाहिला तर किमान 1.5 एकरचा आसपास आळ्याचा परिसर आहे, जेणेकरून बैल मालकांची बैल आळ्याच्या बाहेर जाणार नाही. परंतु बैल मालकांनी ज्यावेळेस आपला गाडा सुटेल त्यावेळेस बैलगाडा मालकांनी आपले 4-5 कार्यकर्ते वरती पाठवले तर बैल धरण्यास कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आळ्याचं काम एवढं सुंदर झालेलं आहे की बैल मालकांना कसल्याच बैलाला हानी होणार नाही याची आम्ही यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी काळजी घेतलेली आहे.
मेगा फायनल आणि फायनलला तळामध्ये होणारी गर्दी आणि निशाणापाशी होणारी गर्दी कसं कंट्रोल असणार आहे?
तसं पाहिलं तर घाटाला बसण्यासाठी प्रचंड जागा आहे, त्यामुळं माझ्या मते की आळ्यामध्ये फक्त बैल इथं खाली तळामध्ये जी बैलगाडा मालकांची बैल झुपणारी मंडळी असतील त्यांनाच आम्ही याच ठिकाणी थांबून देणार आहे, कारण आमचे 10-15 कार्यकर्ते याच ठिकाणी बॅच बिल्ला लावून उभे असणार आहेत. फक्त बैलगाडा मालकांनाच सांगून की बाबा तुमचे कार्यकर्ते ज्या बाकीचे लोक पाठीमागे बसणार आहेत आणि आळ्यापाशी वरती निशाणापाशी तिथं एक 10-12 कार्यकर्ते आमचे असणार आहेत, जेणेकरून बैलांना पळायला अडचण होणार नाही, कारण घाटाला बसायला खूप प्रशस्त जागा आहे आणि फायनल आणि मेगा फायनलसाठी आम्ही एकही माणूस घाटामध्ये बसू दिला जाणार नाही याची ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी काळजी घेणार आहे.
काय काय डॉक्युमेंट आणणं गरजेचं आहे गाडा मालकांना?
बैलगाडा मालकांना डॉक्युमेंट्स आणण्यासाठी बैलगाडा मालकांनी 4 कलर फोटो आणणं बंधनकारक आहे. आम्ही यात्रा कमिटीने याच ठिकाणी डॉक्टर साहेब अवेलेबल करून ठेवलेले आहेत. डॉक्टर हे फिटनेस सर्टिफिकेटचे 1 रुपयाही गाडी मालकाकडून घेणार नाही. फक्त बैलगाडा मालकांना आमची एवढीच विनंती राहणार आहे की आपण आपले कलर फोटो घेऊन यायचे आणि ज्यावेळेस तुम्ही गाडा रॅकमध्ये घालणार आहे त्यावेळेस कलर फोटो आणि फिटनेस सर्टिफिकेट ही आमची यात्रा कमिटीच्या कार्यकर्त्यांकडे देणं बंधनकारक राहील. जर बैलगाडा मालकांनी बैलांचे कलर फोटो आणले नाही तर ते डॉक्टरकडे ते जर अवेलेबल असतील आणि जर बैलगाडा मालकाकडून डॉक्टरने पैसे घेतले तर त्याला यात्रा कमिटी जबाबदार राहणार नाही.
लाईव्ह प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवरनं दाखवणार आहे?
लाईव्ह प्रेक्षेपण हे आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य आहे. रामभाऊ टाकळकर यांचे जे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्यांचं आम्ही याच ठिकाणी लाईव्ह प्रेक्षेपण दाखवणार आहे. आणि याच ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे रामभाऊ टाकळकर परवा घाटामध्ये येऊन गेलेले आहेत आणि मी या यात्रा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेमध्ये सहसचिव म्हणून काम करत आहे. माझंही सर्व आमची यात्रा कमिटी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितलं घाटाचं तुमचं नियोजन खूप छान आहे, त्यामुळं जे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे आपले नियम आणि जे अटी आहेत त्यालाच अनुसरून आमचे ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी या घाटाचं नियोजन करीत आहोत.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा तुमचं पहिलं.
नमस्कार. गोविंद दशरथ राऊत, भांबोली.
कशा प्रकारे एक गावचं नियोजन सांगा ते तुम्ही.
काळभैरवनाथ महाराजांचा उत्सव यंदाचे तिसरं वर्ष आहे आणि तिसऱ्या वर्षाच्या मानाने अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आमच्या समस्त ग्रामस्थांनी केलेलं आहे आणि धावपट्टी तसंच जे जे घाटाचं काम आहे सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने अतिशय मजबूत पद्धतीने काम केलेलं आहे आणि कुठल्याही गाड्या मालकांना इथे काही अडचण होणार नाही याची पूर्ण दक्षता सर्व ग्रामस्थांनी आमच्या घेतलेली आहे.
कसं राहीन गाडा मालकांना तुमचं सहकार्य गाव?
गाडा मालक जे येतील वेळेत जे येतील त्यांना आम्ही वेळेत सहकार्य आम्ही करणार आहोत. गाडा आता रॅक पद्धतीने आमची सिस्टीम आहे. रॅक पद्धतीमध्ये 7 ते 8 तासाचं टायमिंग दिलं आहे, एक एक तासाचा टायमिंग दिलेला आहे. त्या टायमिंगमध्ये एक तासामध्ये ज्यांचे गाडे दिलेले आहेत त्यांचे गाडे त्यांनी ते एक तासामध्ये रॅकमध्ये गाड्या हजर करायच्या आहेत. त्यानुसार आम्ही गाडे त्या पद्धतीने गाडे पुढे घेणार आहोत. ज्यांचा गाडा हजर राहील त्यांना प्राधान्य दिलं जाईल, ज्यांचा गाडा हजर राहणार नाही त्यांचा गाडा आम्ही बाद शेवटी त्यांचा नंतर विचार करू आम्ही.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मी काळूराम बाळासाहेब निखाडे, भांबोली.
कसं नियोजन कसं आहे तुमचं?
नियोजन आता सांगितलेलं आहे ग्रामस्थांनी. भांबोली गावामध्ये इतिहासामध्ये सर्वात पहिल्यांदा आमची एवढी मोठी यात्रा भरते बक्षिसाच्या बाबतीमध्ये, आणि ही यात्रा आम्ही काळभैरव उत्सव भांबोली या यात्रेनिमित्त आम्ही बैलगाडी शर्यतीचं आयोजन करत आहोत.
इथं एक पिक्चरची शूटिंग होणार आहे, तर कोणत्या दिवशी होणार आहे ते सांगा.
9 आणि 11 तारखेला आमच्या इथे या घाटामध्ये महेश मांजरेकर यांची बैलगाडा शर्यतीवरली पिक्चरची शूटिंग होणार आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
सुखराज निखाडे, चेअरमन, भांबोली.
आता एक गाडा मालक म्हणून तुम्ही कशा प्रकारे गाड्या मालकांना सहकार्य करसान आता?
गाडे मालकाला तर 100% सहकार्य राहणारच आहे आमचं, कारण की हे त्यांच्यासाठी यात्रा भरवलेली आहे. कारण की परिसरामध्ये अनेक यात्रा होतात, त्यातमध्ये भांबोलीची यात्रा ही अतिशय उत्कृष्ट होईल याची 100% खात्री आम्हाला आहे. कारण की इथून पाठीमागं आम्ही ज्या यात्रा भरवल्या या 3-3 दिवसाच्या यात्रा आमच्या भांबोलीमध्ये मला वाटतं परिसरामध्ये फक्त आमची यात्रा झालेली आहे आजूबाजूच्या पंचकृषीमध्ये. त्याच्यामुळं आमच्यासाठी हे काही नवीन नाही आहे ही यात्रा, परंतु जास्तीत जास्त यात्रेला गाडा मालकांनी प्रेक्षकांनी उपस्थिती दाखवावी हेच आमच्या ग्रामस्थांची विनंती राहील. आणि ही यात्रा 100% स्मरणात राहण्यासारखी भांबोली गावची होईल याची खात्री आहे मला.
कसं आहे आता एक पिक्चरची शूटिंग पण होणार आहे घाटामध्ये, आणि कसं राहीन प्रेक्षकांसाठी तुमचं एक आव्हान?
काय झालं आत्ता या ठिकाणी डायरेक्टर आमच्या कार्यकर्त्यांना भेटून गेले, त्यांनी आमचं या ठिकाणी सर्व जे काय पाहिलं घाट ही व्यवस्था इथली, त्याच्यामुळं त्यांना असं वाटलं की बाबा ह्या घाटात अतिशय उत्कृष्ट असा घाट आणि हा स्टेज हे इथलं नियोजन पाहून त्यांना असं वाटलं की बाबा पिक्चर काढला तर निश्चितच या भांबोली गावच्या घाटातला पिक्चर 100% त्यांचा सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं पिक्चरची शूटिंग ही 9 आणि 11 तारखेला या ठिकाणी होणार आहे. तरी जास्तीत जास्त प्रेक्षकांनी आणि बैलगाडा मालकांनी आमच्या या भांबोली गावामध्ये उपस्थित राहावं हीच आमच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती राहील.
जाता जाता काय आव्हान करसान गाडा मालकांसाठी तुम्ही आता?
गाडा मालकांना एकच आवाहन करणार आहे की भांबोलीची यात्रा ही अतिशय आगळी वेगळी यात्रा होणार आहे, त्याच्यामुळं सर्वांनी वेळेत या, बाकी काय नाही.
प्रत्येक गाडावाला टोकन पद्धतीने सगळं होणार आहे. गाड्या मालकाने आपला गाडा आतमध्ये टाकल्याच्या नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी बैलाकडे जायचं. आमचं 2 कार्यकर्ते गाडा ओढण्यासाठी आत राहणार आहे, त्याच्यामुळं याचा गाडा मागं त्याचा पुढं असला काय प्रकार होणार नाही. यात्रा अतिशय पारदर्शक करणार आहे आम्ही. याचं आमच्या या ग्रामस्थांनी आणि कार्यकर्ते गेले 2 महिने ह्या घाटामध्ये रोज येत, त्याच्यामुळे यात्रा 100% चांगली हो असं त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. आमचं तर 100% सहकार्य राहणारच आहे, याबद्दल काय शंका नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची, आमचं काळभैरवनाथ महाराजांचं जे देवस्थान आहे हे जागृत देवस्थान आहे. इथं ही शपथ घेऊनच आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहे. त्याच्यामुळं यात्रेला कुठलं वशिलेबाजी असला काय प्रकार होणार नाही, कारण की रोज लोक घाटात येत. आज जरी या घाटात एखाद्याची बारी झाली उद्या नाही होणार, असलं काय होणार नाही. इथं 100% निर्णय हा खरा दिला जाईल. त्याच्यामुळं भांबोलीची यात्रा म्हटलं तर आमचा इथून पाठीमागचा निर्णयही अनेक गावांना किंवा आपल्या तालुक्याला माहिती आहे. अतिशय पारदर्शक निर्णय असतोय आणि 100% यात्रा आम्ही यशस्वी करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लाभणार आहे अशी विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
भाऊसाहेब महादेव गायकवाड, यात्रा कमिटी अध्यक्ष भांबोली.
कसं राहीन काळभैरवनाथ महाराजांची एक यात्रा होती, तर कसं आहे एक तुमचं नियोजन कसं होतं, म्हणजे याच्या आधी कधी यात्रा भरली होती तुमची?
याच्या आधी आम्ही 2 वर्षापूर्वी भरवली होती, पण 2 वर्ष आमचा घाट आळ नसल्यामुळं बंद राहिला होता, कारण का शेजारी पाझर तलाव असल्यामुळं आणि लोकांची बैल मागातली, त्यामुळे आम्ही पहिला निर्णय घेतला का आपण पहिलं आळं बांधायचं नंतरच घाट भरवायचं. त्यामुळे 2 वर्ष आम्हाला घाट भरवता आला नाही.
किती वर्षाची परंपरा असेल गावच्या आता ही?
जवळजवळ एक 20 वर्षाची घाट भरतोय आम्ही.
एक जागरूक देवस्थान आहे काळभैरवनाथ महाराजांचं, काय सांगसान त्या देवस्थानाबद्दल?
अहो देवस्थान इथं बरेच इथून मागं गाड्यावाल्यांनी ज्यांनी थोडं अडचण केली त्यांची बारी आमच्या घाटामध्ये झालेली नाही आणि आमच्या घाटात जो निर्णय खरा आहे आणि कुणी अडचण नाही करावं या आम्हाला गाडी मालकाला नम्र विनंती आहे. आणि आमच्या गावात कुणाचाही वशिला चालणार नाही. आम्ही सर्व ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी आणि कमिटीने शपथ घेतलेली आहे. कोणचा पाहुणा आला तर त्याला सांगायचं बाबा तो टोकन निघून गेलाय, तो संध्याकाळी विचार केला जाईल आणि तो टोकन असेल टायमिंगला ये, तो गाडा चुकून जा, आणि तो टोकन निघून गेला असेल तर तू बाबा घरी जाऊन जेव आमच्या, पण तो गाडा आम्ही आतमध्ये घेणार नाही. वेळ भेटला तर संध्याकाळी आम्ही तो गाडा घेतला जाईल.
सरपंच नमस्कार.
नमस्ते.
कशा प्रकारे राहीन गाडा मालकांना आव्हान तुमच्याकडून?
आमच्या सर्व भांबोली गावाच्या ग्रामस्थांनी भैरवनाथ काळभैरवनाथ महाराजांची यात्रा भरवण्याचा संकल्प केला आणि त्या माध्यमातून सर्व मंडळी गावात काळभैरवनाथ मंदिराच्या मंदिरामध्ये एकत्र होऊन सर्वांनी यात्रा ही चांगल्या स्वरूपात करायची असं ठरलं. त्याप्रमाणे आमच्या गावामध्ये आठवडे बाजारामध्ये जे पैसे आमच्याकडं रोख स्वरूपात जमा होतात ते पैसे आम्ही गावच्या विकासासाठी वापरण्याचा संकल्प केला आणि ते पैसे आम्ही गावचा घाट एक चांगल्या सुस्थितीत करावा, जेणेकरून येणाऱ्या बैलगाड्या मालकांना त्यांची लाख मोलाची बैल आहेत त्या बैलांचे दुखापत होऊ नये किंवा त्या बैलगाडा मालकाचं काही नुकसान होऊ नये म्हणून सर्व ग्रामस्थांनी लोकवर्गणी काढून आणि आठवडे बाजारातले काही पैसे यामध्ये टाकून एवढा मोठा घाट RCC मध्ये बांधून घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जो आपल्याला बसण्यासाठी स्टेजची गरज होती ती गरज ओळखून ग्रामस्थांनी आणि सर्वांनी एकत्र लोकवर्गणी काढून त्या स्टेजचंही बांधकाम एकदम चांगल्या स्वरूपात केलेलं आहे. RCC मध्ये तो स्टेज करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता यापुढे जो आपल्याला मंडपासाठी खर्च होता तो मंडपाचा खर्च आता आमचा कमी झालेला आहे. मी फक्त आता सर्व ग्रामस्थांना पहिल्यांदा विनंती करतो की हा आपल्या गावचा घाट आहे, आपण आपल्या गावचं नाव तालुक्यात, जिल्ह्यात, मी म्हणतो राज्यात निघणार आहे. आता यामध्ये इथं आपल्या घाटामध्ये महेश मांजरेकर साहेबांची पिक्चरची शूटिंग होणार आहे, म्हणजे आपला घाट हा अख्ख्या देशात आणि परदेशात सुद्धा जाणार आहे. त्यामुळे आपली यात्रा ही एकदम चांगल्या प्रकारची नियोजनामध्ये सर्वांनी सहभागी यावं अशी मी ग्रामस्थांना विनंती करतो. त्याचप्रमाणे बैलगाडा मालकांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी जे काटेकोर जे नियम आम्ही यात्रा कमिटीने आपल्याला घालून दिलेले आहे त्या प्रत्येक नियमाचं पालन करायचं आहे, जेणेकरून यात्रा ही एकदम चांगल्या स्वरूपात होईल आणि या यात्रेचा आदर्श घेऊन पुढच्या यात्रा अजून चांगल्या स्वरूपात होतील. आपण जर सर्वांनी चांगलं सहकार्य केलं तर ही बैलगाडा ही संकल्पना जी बंदी आली होती ती बंदी महाराष्ट्र शासन असेल किंवा सरकार असेल याच्यावर कधीही बंदी आणणार नाही. आपल्या सर्व बैलगाडा मालकांनी सुद्धा नियमाचे पालन केले, सर्वांनी आपले नियम पाळले तर यात्रा या चांगल्या स्वरूपात होतील आणि भविष्यात सुद्धा बैलगाडा ही अख्ख्या परदेशात आपला बैलगाडा शर्यतीचं नाव होईल अशी सर्वांना मी विनंती करतो. सर्वांनी वेळेत यायचंय, टोकन ज्या प्रमाणे आहे त्याप्रमाणेच गाडा सोडायचा आहे. सर्वांनी काळजी घ्यायची आहे अशी सर्वांना आवाहन करतो आणि विनंती करतो.